मनात आहेत. धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. आणि यानंतर जाऊयात आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी आहेत आपल्यासोबत. मंदार, आपण ही दोन दृश्य प्रेक्षकांना दाखवतोय. एकीकडे ज्या वेळेला प्रत्यक्ष धाड पडली तेव्हाची दृश्य सुद्धा आता समोर आलेली आहेत आणि दुसरीकडे ज्या लोकांना ताब्यात घेण्यात आलंय त्यांची दृश्य आपण दाखवतोय. तुमच्याकडे सध्याचे काय अपडेट्स आहेत?
जेव्हा धाड पडली तेव्हाची दृश्य ही पुण्यातील खराडी भागातील आहेत. त्या ठिकाणी तीन फ्लॅट बुक करण्यात आले होते असा पोलिसांचा दावा आहे.
हम्म
बी एन बी वरून या फ्लॅटचं बुकिंग करण्यात आलेलं होतं हाऊस पार्टीसाठी म्हणून, आणि पोलिसांना माहिती मिळालेली होती की या फ्लॅटमध्ये अंमली पदार्थांचं सेवन होणार आहे.
हम्म हम्म हम्म
पोलिसांचं असं सांगणं आहे की वरिष्ठांकडून ही त्यांना माहिती मिळालेली होती आणि त्या आधारे ही कारवाई करण्यात आली. मात्र त्या ठिकाणी प्रांजल खेवलकर उपस्थित होते याची आपल्याला माहिती नव्हती असं पोलीस सांगतायत.
हम्म
मात्र पोलिसांनी जेव्हा धाड टाकली तेव्हा पाच पुरुष त्या पार्टीमध्ये आढळले, त्याचबरोबर दोन महिला देखील आढळल्या आणि त्या पार्टीमध्ये दारूचं सेवन होत होतं, हुक्का होता. मात्र त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये, अल्प प्रमाणामध्ये अंमली पदार्थ देखील त्या ठिकाणी पोलिसांना आढळले, गांजा आढळला आणि हे नियमबाह्य आहे. अंमली पदार्थांचं सेवन ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि त्यामुळं आम्ही कारवाई केली असं पोलिसांचं सांगणं आहे. ही कारवाई तर पोलिसांनी केली, या सगळ्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांची वैद्यकीय चाचणी झालेली आहे, त्यांच्या रक्तांचे नमुने हे न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेले आहेत. नक्की यापैकी कोणी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं, सगळ्यांनीच केलं होतं का की काही लोकांनी केलं होतं, हे अर्थातच या न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेच्या अहवालानंतर स्पष्ट होईल.
ठीक आहे,
मात्र त्याचबरोबर पोलिसांनी हे जे प्रांजल खेवलकर आहेत त्यांच्या हडपसरमधल्या घरी देखील छापा टाकलेला आहे, तिथं देखील शोध मोहीम आरंभलेली आहे. यामिनी.
अगदी अगदी. आणि ज्या हडपसर मधल्या घरावरती सध्या ही छापेमारी सुरू आहे तिकडे जाऊयात. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत मिकी घई. मिकी, काय तिथले अपडेट्स आहेत? पोलीस त्या ठिकाणी पोहोचले असं कळतंय आणि तपास सुरू झालेला आहे.
अगदी आपण जर बघितलं तर खराडीच्या ज्या बी एन बी वरून बुक झालेले जे फ्लॅट्स होते, जशी माहिती मंदार सरांनी दिलेली आहे त्यानुसार जर आपण बघितलं तर त्या फ्लॅटमध्ये दारूच्या बाटल्या असतील, ड्रग्ज असतील, कोकेन असेल आणि गांजा असेल, हे सगळं सापडलेलं आहे. आणि त्यानंतर या सगळ्यांना पोलिसांनी अटक केली आली आहे. आणि आता जर आपण बघितलं तर प्रांजल खेवलकर हे डॉक्टर प्रांजल खेवलकर आणि जर आपण बघितलं तर ॲडव्होकेट रोहिणी खडसे खेवलकर हे यांचं घर आहे. पुण्यातील हडपसर भागामध्ये हे घर आहे आणि या घरावर सुद्धा आता पोलिसांनी छापेमारी सुरू केलेली आहे. हाऊस सर्च घेतलं जात आहे. खरं तर हे ड्रग्ज हे नेमकं कुठून आलेले होते असे अनेक पोलिसांना या संपूर्ण तपासात शोधायचं आहे. आणि आपण बघू शकतो या बंगल्याच्या बाहेर जवळपास तीन ते चार पोलिसांच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत. वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघतोय हे सगळे गाड्या पोलिसांच्या आहेत.
हम्म.
वरिष्ठ डी सी पी जसं मी सांगतोय पोलिसांच्या गाड्या या घरामध्ये संपूर्ण पोलीस आहेत. आता स्वतः डी सी पींची गाडी बघतोय आपण, पोलीस आहेत या ठिकाणी. या आजूबाजूच्या बंगल्या परिसरात पोलिसांनी पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे आणि आतमध्ये पूर्ण हाऊस सर्च घेतला जातोय. हा तोच घर आहे ज्या ठिकाणी डॉक्टर जे खेवलकर आहेत, अर्थात ज्यांच्या नावाने हे फ्लॅट बुक होतोय, प्रांजल खेवलकर जे रोहिणी खडसे अर्थात हे जावाई आहेत एकनाथ खडसेंचे, याच ठिकाणी ते राहतात आणि या घरामध्ये आता सध्या त्यांचा हाऊस सर्च पोलिसांकडून घेतला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ज्या पद्धतीने माहिती मिळते, सुरुवातीला पुण्यातील एका पबमध्ये ते गेले होते, रात्री दीड वाजता पब बंद होतात, तिथून ते बाहेर पडले, अजून एका पाच तारकित हॉटेलमध्ये ते त्या ठिकाणी गेले, मात्र तो हॉटेल सुद्धा त्या ठिकाणी बंद झालेलं होतं आणि त्यानंतर बी एन बी वरून त्यांनी एक फ्लॅट त्या ठिकाणी बुक केलेला आहे आणि त्या फ्लॅटमध्ये काही मुलींसोबत अर्थात त्या ठिकाणी काही गैरप्रकार घडत होता का पोलिसांना ते देखील तपासात करायचा आहे, तपास करायचा आहे, तो तपासाचा भाग आहे.
हम्म.
मात्र आता जी माहिती मिळते, जो व्हिडिओ एबीपी माझाच्या हाती लागलेला आहे त्या फ्लॅटमधला, अर्थात त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या असतील, गांजा असेल आणि त्याचबरोबर कोकेन अशा पद्धतीचे सेवन म्हणजे अर्थात ड्रग्ज त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि त्यामुळं याचाच आधार घेत पोलिसांनी थेट हडपसरमधील जे खडसेंचे जावाई आहेत, एकनाथ खडसेंचे जावाई आहेत डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्या निवासस्थानी आलिशान बंगला आहे आणि या बंगल्यामध्ये सध्या वरिष्ठ अधिकारी पोहोचलेले आहेत.
हम्म. हम्म.
घरचं पूर्ण हाऊस सर्च केलं जातंय, कारण हे ड्रग्ज नेमके कुठून आलेले होते याचा शोध या ठिकाणी घेतला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी सध्या आतमध्ये पूर्ण हाऊस सर्च घेत आहेत.
ठीक आहे मिकी, अगदी मिकी, ठीक आहे, ठीक आहे, अगदी तुम्ही दोघे सुद्धा असेच जोडलेले राहा.
प्रज्ञा.
पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहे अपडेटसाठी. तुर्तास एक छोटासा.